आम्हाला मारलं.
आता आता इथं पोलीस मग ते मग आले
आमचं आंदोलन करता काय म्हणतोय? हा, हे म्हण हीच हीच
काय
मग आपल्याला ते म्हणले तुम्ही म्हणले
शैली इथं हे राहायचं.
अरे कोण म्हणलं तुला?
पत्र पत्र आहे तुम्ही ना हो, तुम्ही ना हो, मग
ऐका, नाही, खाली आवाजात बोलायचं. हा,
काय खाली आवाज बोलायचं?
पत्र पत्र
खाली आवाजात बोलायचं.
कोण कोण म्हणलं?
आलेलं
कोण म्हणणार आहे?
कोण म्हणलं?
तुम्ही ना
लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय,
काय तिथं कसं
तुम्ही मग पत्र
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन
करायचं?
कोणाला माग
करतोय, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
आतमध्ये ऑफिस मध्ये करायचं. मी का मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं बी आंदोलन करताना अडथळा घातलाय का?
इथं मी खुर्ची आणायला
काय म्हणलं मी? कोण म्हणलं?
हा, तुम्ही आज तुम्ही ऐका,
पण त्याला कोण साक्षीदार आहे? नाही नाही, कोण म्हणलं? अरे
मी होतो
तुम्ही ऐका, नाही नीट ऐका.
कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलोच नाही मी. मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वरी करता येतोय, आम्हाला आवाज बी वरती करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय.
ठीक आहे मग काय? अरे मी म्हणलो नाही. मग करता येतं मला बी, मला बी करता येतं आवाज वर.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करू दिलं नाही?
मला बी आवाज वर करता नाही.
का आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही?
हट! हट!
हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बोलायचा.
का का यायचं यायचं नाही हो.
हट! का? चल.
हे शेतकऱ्यावर अन्याय करतोय, शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
ए तू जा का? ए जातो. हट! हे कर. शेतकरी काय म्हणतो? तू आतमध्ये साहेब तू साहेब आतमध्ये जा.
हात लावून बघ तू, हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ.
आतमध्ये जातो. आत आतमध्ये जातो.
हा हा, हात लावून बघ तू, बघ हात लावून.
मला माझ्या विषयी नाटक करायला नाही तो. हट! हा, माझ्या विषयी नाटक करायला नाही. हट! माझ्या विषयी नाटक करायला नाही तो.
हा, तू नाटक करत नाही ते, नाटक करत नाही ते.
ए तो चल. ए चल. हट!
चला एस पी ऑफिसला चला, चला एस पी ऑफिस कडं, चला एस पी ऑफिस कडं.
तो नाटक तिथं आतमध्ये करायचे, माझ्या विषयी नाटक करायला नाही. ठीक आहे, जा एस पी साहेब
आपण
हा
ऑफिस जा.
आंदोलकाला बोलायची भाषा आहे काय
हा, एस पी साहेब हा, काय ड्युटी?
अरे जा रे एस पी साहेब ऑफिस. जा तू ना. मी माझी ड्युटी करायला येतोय. मी मी माझी ड्युटी करायला आलोय.
काय आंदोलन करत नाही आम्हाला?
तो कर ना आंदोलन.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तो आतमध्ये कर ना आता. तू कर ना आतमध्ये. आतमध्ये कर तू.
काय काय काय?
आतमध्ये कर. हे कर आतमध्ये.
माझा डर, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आंदोलन कुठे करायचं ते?
हा, तू मला बोलायचं नाही अजिबात सुद्धा. मला बोलायचं नाही तू अजिबात. तू माझी ड्युटी करतो. मी तुला मा- मला तू अजिबात बोलायचं नाही.
माझा प्रश्न आंदोलन करायला ते, माझा प्रश्न आंदोलन करायला कुठे आहे ते?
ठीक आहे.
हा, तू सांगायची गरज नाही तुझी.
हा, काय मारा तुम्ही माझा मारायला लाव.
हा, सांगायची गरज नाही.
ठीक आहे. हा, माझ्या अंगावर तुम्ही आला इथं एकटा.
हा
तुम्ही अंगावर खुर्ची मारायला लाव, चेअर मारायला लाव.
हा, तुला काय झालं?
हा, इथं खुर्ची येऊन मारायला लाव तुम्ही.
काय दुखतं झालं?
ठीक आहे.
लाईव्ह आहे कॅमेरा,
इथं तिथं पुतळा हार घालून मारायला लाव. हा, कोण काय म्हणलं?
हार घातलाय, मारलोय.
मी माझी ड्युटी करतोय. हा, ठीक आहे.
अहो, काय बोलतो आंदोलकाले?
कार्यालयामध्ये
सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत आहे का ही?
हा, इथं शेतकरी मरायला लागलाय.
आणि शांततेनेच होतं की ते म्हणते आंदोलकाला मारलं पाहिजे.
ना, इथं शेतकरी मरतोय. भूकंप ते पाणी सगळं गावाने ह्याच्यात फिरलंय, सुरलंय.
अरे पोलीस ठेवली का गुंड आहे ते?
मला सांगा, पाणी शिरलं.
पोलीस गुंड ठेवली ते?
खासदार असेल, आमदार असेल, दोन दोन वाजता लोकांना पाण्यात काढते ते आणि नृत्य करते ते.
गुंड आहे का पोलीस आहे ते? गुंड आहे का कोण ठेवली ते पोलीस?
या पोलिसाचा काय संबंध होता?
जिल्हाधिकारी कार्यालय ना? हा, काय?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो. त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी मग देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना आपण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की त्या आंदोलन करताना मारलं पाहिजे, ह्यांना चार पाच पत्रकार पुढे करते. तर अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही. त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेली, ती शेतं वाहून गेली, ते ज्या त्याच्या द- the- जनावरावर उदरनिर्वाह चालू वाहत होता, चालत होता, ती जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या. आणि ह्या शासन आम्हाला माराची भाषा करतंय. ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाबी सोडणार नाही.
कोण कोण तुमच्या अंगावर काय नेमकं?
कोण हे पाटील म्हणून पोलीस आहे, आरडीसी मॅडमला तो बंदोबस्ताला आहे. ह्याने ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठीचार्ज करायचा ह्यांचा नियम हे होता, उद्देश होता. आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता. त्यांना आम्ही एस पी साहेबाकडे आता जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय. जोपर्यंत ह्याला निलंबित करत नाही तोपर्यंत सोडणार नाही आता.